नमस्कार मंडळी, रेश्माज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आजची रेसिपी पुरणपोळी आहे बरं का, कारण की आजपासून पुढील 5 दिवस तुळशी विवाह आहे. तर ही रेसिपी तुम्हीही नक्की तुमच्या तुळशीला नैवेद्यासाठी बनवू शकता. महाराष्ट्रीयन सणाची शान पुरणपोळी गूळ, चणा डाळ आणि तुपाचा अप्रतिम संगम आहे. एकदा खाल्ली की पुन्हा पुन्हा खावीशी वाटेल अशी मऊसूत अशी पुरणपोळी आज आपण कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर मग फार वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. पाणी थोडं कोमट झालं की मग यामध्ये आपण डाळ घालून घेणार आहोत. कुकरमध्ये डाळ शिजवल्यानंतर येळवणी आमटीसाठी कसं काढायचं, पुरणपोळी मऊसूत कशी करायची, अशा भरपूर साऱ्या टिप्स मी या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. आता पाणी गरम करत ठेवलं, घरातील कोणताही एक ग्लास घ्यायचा, त्या ग्लासाने डाळ मोजून घ्यायची किंवा वाटीने घेतली तरीही चालेल. आता मी इथे अडीच ग्लास इतकी डाळ घेणार आहे. 2 ग्लास आणि हा राहिलेला अर्धा ग्लास घालून घेतला. आता डाळीला छान असं एक चमचाभर तेल लावून घेऊया. तेल यासाठी डाळ अगदी पटकन शिजली जाते आणि सगळी डाळ मऊसूत अशी शिजली जाते, त्यासाठी आपण याला तेल लावून घेणार आहोत. एक चमचाभर तेल डाळीवरती घालायचं आणि हाताने चोळून छान लावून घ्यायचं. तेल घालून घेतलं आणि हाताने असं छान याला चोळून घेतलेलं आहे. चला आता पाणीही कोमट झालं, पोटाला सोसेल इतकं पाणी आपण गरम करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये थोडंसं हळद घालून घेतली आणि ही सगळी डाळ मी यामध्ये ओतून घेणार आहे. पाणी किती घालायचं तर 2.5 ग्लास इतकं डाळ आहे तर 5 ग्लास इतकं दुप्पट पाणी घालायचं डाळीला, कारण शिजण्यासाठी तेवढं पाणी इनफ आहे. डाळ घालून घ्यायची, झाकण लावायचं आणि 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. आता पुरणामध्ये घालण्यासाठी मी 1 टीस्पून बडीशेप घेतलेली आहे आणि ही चांगली घोळी घोळी होईपर्यंत आपण बारीक गॅसवरती भाजून घेऊयात. शेपेने पुरणपोळी खाताना एक छान प्रकारचा स्वाद येतो, स्वाद येतो ती येतो आणि वरून पुरणपोळी खाल्ल्यानंतर कोणाला ॲसिडिटीचा त्रास होतो तर तो त्रास होत नाही. त्यामुळे बडीशेप आवर्जून घालते मी पुरणपोळीमध्ये, तुम्हीही एकदा घालून पहा, खूप सुंदर लागते. थोडीशी बडीशेप भाजून घ्यायची आणि काढून घ्यायची आहे. थोडीशी बडीशेप भाजल्यानंतर काढून घेते. आता बडीशेप काढून घ्यायची आणि 4 ते 5 वेलच्या मी यामध्ये घालून घेते. आता याही थोड्याशा भाजल्या की बडीशेप आणि विलायची परत याच पात्रामध्ये घालून ठेवायचं, कारण पात्र गरम आहे आणि असल्यामुळे चांगलं कुरकुरीत होतं हे. पात्र थंड होईपर्यंत बडीशेप आणि विलायची यामध्येच ठेवणार आहोत आपण. परंतु भाजताना अशा वेगळ्या वेगळ्या भाजायच्या, बडीशेप आणि विलायची एकत्र भाजली तर विलायची व्यवस्थित भाजली जाणार नाही. चला आता गॅस बंद केलेला आहे मी आणि वरून ही बडीशेप ही घालून घेते आणि थंड व्हायला बाजूला ठेवून देते.
कुकरमध्ये डाळ शिजवल्यानंतर येळवणी कसं काढायचं तर ते हे असं काढायचं. एक मोठंसर पातेलं घ्यायचं, त्यामध्ये अर्ध पातेलं पाणी ठेवायचं आणि चांगलं उकळी काढून घ्यायचं या पाण्याला. आता इकडे डाळ ही अगदी मऊसर छान शिजलेली आहे. कुकर उघडून दाखवते मी तुम्हाला. अगदी मऊसर डाळ 4 शिट्ट्यामध्ये शिजली जाते. तुमच्या कुकरवरही डिपेंड करतं की तुमचा कुकर कसा आहे. जर पटकन शिजत असेल तर 2 शिट्ट्यात ही डाळ शिजली जाते. कुकरची सगळी वाफ काढायची आणि झाकण उघडून दाखवते मी तुम्हाला. अगदी मऊसर छान अशी डाळ शिजलेली आहे. माझी घरची डाळ आहे, घरी बनवलेली, त्यामुळे ही 2.5 ग्लास घातली तरी दुप्पट याचं पुरण भरपूर प्रमाणात होतं. आता यातली थोडीशी डाळ काढून ठेवते मी आमटीसाठी. अशी थोडीशी डाळ काढून ठेवली. वरूनही अगदी मऊसर शिजलेली आहे. बोटावरती घेऊन दाखवलं मी तुम्हाला. अगदी खाली पण अगदी व्यवस्थित डाळ शिजलेली आहे. अशीच आपल्याला डाळ शिजलेली हवे. जेवढी आपली डाळ छान शिजेल तेवढी आपली पुरणपोळी अगदी मऊसूत आणि छान होते बरं का. चला आता डाळ शिजवलेली डाळ बाजूला ठेवून घेतली. ही आपलं गरम झालेलं आहे, छान त्याला उकळी आलेली आहे. आता वरून डाळ घालून घेऊयात. सगळी डाळ मी यामध्ये घालणार आहे आणि 2 ते 3 उकळी याला छानपैकी काढून घेणार आहे. यामुळेच आपलं येळवणी आहे आमटीचं, म्हणजे आमटीसाठी जो डाळीचा स्टॉक वापरतो आपण ते अगदी घट्टसर आणि छान होईल. हे सगळी डाळ यामध्ये घालून घ्यायची, मिक्स करून घ्यायचं आणि 2 ते 3 उकळी छान काढून घ्यायची आहे आपल्याला. यामुळे या येळवण्यामुळे आपली आमटी अप्रतिम अशी होते. त्यामुळे कुकरमध्ये डाळ शिजवली तरीही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. जसं आपण पातेल्यात डाळ शिजवल्यानंतर पारंपरिक पद्धतीने आपल्याला येळवणी भेटतं, त्या पद्धतीचंच येळवणी या प्रोसेसमध्येही आपल्याला भेटून जातं. तर छान असं 2 ते 3 उकळी आलेली आहे आपल्या येळवणीला. गॅस मी बारीक करून घेतलेला आहे. आता डाळ आणि येळवणी आपल्याला वेगळं करायचं आहे, त्यासाठी मी पुरणाची चाळण घेणार आहे आणि एका पातेल्यावरती ठेवून वरून हे सगळं ओतून घेणार आहे. या पद्धतीने एक पातेलं घेतलं आणि त्याच्यावरती चाळण ठेवून घेतलेली आहे. सगळं डाळ आणि पाणी अगदी व्यवस्थित पटकन वेगळं होतं यामुळे, त्यामुळे ही प्रोसेस मला फार आवडते. चला आता सगळं ओतून घेते. सगळं येळवणी आणि डाळ वेगळं करून घेऊयात. ओतून घेतलं. आता उरलेली डाळ ही सगळी यामध्ये ओतून घेणार आहे. पातेलं भरलं म्हणून बाजूला ठेवलं आणि दुसऱ्या पातेल्यावरती चाळण ठेवली आणि सगळी डाळ यावरती ओतून घेतलेली आहे. आता डाळीतलं पूर्णपणे पाणी वितळेपर्यंत आपण बडीशेपेची आणि विलायचीची पावडर करून घेऊयात. यामध्ये 2 चमचे साखर ॲड केली आणि चांगलं वाटून घेतलं मिक्सरला. डाळीतलं सगळं पाणी वितळल्यानंतर खाली अगदी कोरडी डाळ झाली की आपण यामध्ये घालून घ्यायची पातेल्यामध्ये. ज्या पातेल्यामध्ये आपण येळवणी काढून घेतलं त्या पातेल्यामध्ये घालून घेतली. 2.5 ग्लास इतकी डाळ होती तर 3 ग्लास इतका मी गूळ घेतलाय. आमच्याकडे पुरणपोळी गोड लागते त्यामुळे 3 ग्लास इतका गूळ घेतलाय. तुम्हाला जर थोडी कमी गोड आवडत असेल तर 2.5 ग्लास इतका गूळ घेतला तरीही चालेल. चला आता एवढा गूळ बारीक असा चिरून घेतलेला आहे मी. सगळा गूळ मी यामध्ये ओतून घेणार आहे. पुरणपोळीला गूळ हा नेहमी अगदी उत्कृष्ट दर्जाचा वापरायचा. मी इथं केशरचा गूळ वापरलेला आहे, मला फार आवडतो हो. यामुळे मस्त अशी पुरणपोळी होते. गूळ चांगला असेल तर पुरण अगदी व्यवस्थित बनलं जातं, चांगलं वाटलं जातं, मऊसर होतं. त्यामुळे गूळ चांगल्या क्वालिटीचा वापरणंही तितकंच महत्त्वाचं आहे. चला आता पुरण परतून घेऊयात. 2 मिनिटं गूळ छान असा वितळल्यानंतर आपण जी बडीशेपेची आणि विलायचीची पावडर करून घेतलेली आहे ती मी याच्यावरती घालून घेणार आहे. सगळी पावडर अशी मी घालून घेणार आहे. याचबरोबर मी सुंठ पावडरही घालणार आहे. पुरणपोळी पचायला जड असते तर या सगळ्या पावडरींमुळे तिचा आपल्या शरीराला, पोटाला काहीही त्रास होत नाही. बडीशेप ही पचनासाठी खूप चांगली आहे आणि सुंठही, त्यामुळे मी सुंठ आणि बडीशेपेची विलायचीची पावडर आवर्जून घालते. आता एकसारखं पातळ गूळ घातल्यानंतर पुरण थोडं पातळ होतं, ते सगळं व्यवस्थित असं परतून घ्यायचं. पुरण जर व्यवस्थित परतून घेतलं तर एक आठवडाभर तरी फ्रीजला त्याला काही होत नाही, अगदी छान राहतं. अर्धा टीस्पून सुंठ पावडर घातलेली आहे मी. या सगळ्या पावडरी मी इथेच घातलेल्या आहेत, कारण की यातले जे दाटसर जाड जाड जे कण असतात ते पुरण वाटताना वरती राहिले जातात आणि अगदी फाईन अशी पावडर आपल्या पुरणामध्ये मिक्स होते, त्यामुळे इथंच सगळ्या पावडरी घालून घ्यायच्या आहेत. चला आता पुरण परतून घेऊयात. पुरण परतलं आहे की नाही यासाठी कसं पाहायचं हेही मी पुढे दाखवते तुम्हाला. चला तर मग पटापट पुरण परतून घेऊयात. सगळं पाणी आटेपर्यंत अगदी व्यवस्थित पुरण परतून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी गुळाने गूळ वितळला आहे, पुरण बऱ्यापैकी पातळ झालेलं आहे. चला आता 2 टीस्पून इतकं मी तूप घालून घेते. तुपामुळे काय होतं, अगदी सुळसुळीत छान असं पुरण रेडी होतं. त्यामुळे 2 चमचे तूप घालायलाही विसरू नका. 2च चमचे पुरणामध्ये तूप घातलं तर एक वेगळीच टेस्ट येते पुरणाच्या पोळीला. तुम्ही एकदा नक्की घालून पहा. आता बऱ्यापैकी छान असं घट्ट झालेलं आहे. एक अर्धा मिनिटभर छान असं अजून परतून घेऊयात. डाळ चांगली शिजलेली असल्यामुळे आपल्याला पुरण वाटतानाही जास्त मेहनत करायची गरज नाहीये. पुरण अगदी पटकन वाटलं जातं. आता दाखवते मी तुम्हाला पुरण आपलं व्यवस्थित परतलं आहे की नाही हे कसं पाहायचं. तर ही जी पळी घेतलेली आहे मी, पळीनं मिक्स करते, ती पळी अगदी मधोमध उभी करायची. जर पळी व्यवस्थित अशी उभी राहिली तर समजायचं की आपलं पुरण व्यवस्थित परतलं गेलं आहे.
या पद्धतीने अगदी पटकन अशी उभी राहिली पाहिजे, ही राहते. चला आता कणिक करून घेऊयात. पुरण परतून घेतलं, असं पुरणाचं टेम्परेचर कमी होईपर्यंत आपण कणिक मळून घेऊयात. तर इथे मी 4 वाट्या इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. फक्त गव्हाच्या पिठाची पुरणपोळी करणार आहोत, तरी ही मऊसूत आणि छान होते. वरून मीठ घालायचं आहे चवीनुसार. मी अर्धा चमचा इतकं मीठ घालून घेतलं. कणिक मळण्याची ही वेगळी ट्रिक तुम्हाला मी दाखवणार आहे, जेणेकरून तुमच्या पुरणपोळ्याही अगदी मऊसूत होतील. डब्यात ठेवल्या तरी अगदी मऊ लुसलुशीत, अजिबात तडतडीत होणार नाहीत. इथे 1 टीस्पून इतकं तेल घालून घेणार आहे आणि घट्टसर असा गोळा मी थोडं थोडं पाणी घालून कणकेचा मळून घेणार आहे. आता तुम्ही म्हणाल की पुरणाच्या पोळीला तर अगदी सैलसर आणि छान कणिक लागते आणि ही तर म्हणते कठीण अशी कणिक मळून घ्यायची. ती यासाठी पुढे एक ट्रिक सांगणार आहे हो मी तुम्हाला. चला तर मग पाहूयात काय आहे ती. आता मी घट्टसर असा या कणकेचा गोळा मळून घेते. थोडं थोडं पाणी घालत घालत आपण पुऱ्याला जसं घट्टसर पीठ मळतो ना तसंच पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित छान असा गोळा घट्टसर मळून घ्यायचा. कणिक मळून झाल्यानंतर हा जो पिठाचा गोळा आहे ते एक मोठ्या भांड्यामध्ये आपण पिण्यासाठी जे पाणी वापरतो ते पाणी घालून हा गोळा त्यामध्ये ठेवून द्यायचा. यामुळे काय होतं, कणिक मळण्यासाठी फार मेहनत लागत नाही. आता कणिक भिजती आहे तोपर्यंत आपण पुरण वाटून घेऊयात. ज्या चाळणीमध्ये पुरण डाळ नितळून घेतली होती आणि येळवणी वेगळं केलं होतं त्याच चाळणीमध्ये मी पुरण घेते. पुरण थोडं गरम आहे तोवरच वाटायचं, जेणेकरून पटकन ते खाली चाळणीतून जातं आणि पटकन वाटलं जातं, पटकन पुरण होतं, जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे इथं मी चाळणीत पुरण घेतलेलं आहे आणि मोठं फुलपात्र किंवा तांब्या घ्यायचा, मी फुलपात्र घेतलेलं आहे आणि त्याने सगळं पुरण वाटून घ्यायचं आहे. या पद्धतीने असं वाटायचं आहे. एकसारखं फिरवत फिरवत असं वाटून घ्यायचं आहे. हाताला गरम असल्यामुळे भाजेल, त्यामुळे मोठं भांडं घ्यायचं आणि असं एकसारखं फिरवत फिरवत वाटून घ्यायचं आहे. मी सगळं पुरण याच पद्धतीने वाटून घेणार आहे. खाली पडलेलं पुरणही मी तुम्हाला दाखवते, या पद्धतीचं आहे. आता इथं मी सगळं पुरण असं बारीक वाटून घेतलेलं आहे. हातावर घेतलं की पटकन असं विरघळलं जातंय. आमटीची डाळही वाटून घेतलेली आहे. चला आता कणिक दाखवते मी तुम्हाला. कणिक ही आपली छान पद्धतीची मुरली गेलेली आहे. आतपर्यंत यात पाणी गेल्यामुळे जास्त वेळ अशी मळायला लागत नाही. अगदी पटकन आपल्याला जशी हवी आहे तशी पुरण आणि कणिक तयार होते. त्यामुळे कणिक अशी काढून घ्यायची परातीमध्ये, झाकून ठेवलेली होती परात, त्याच्यामध्ये काढून घेतलेला आहे मी. आणि दोन्ही हाताने चांगली दाबून दाबून मऊसर होईपर्यंत कणिक चांगली मळून घ्यायची.
जास्त पाणी लावायची ही गरज लागत नाही. अगदी थोड्या पाण्यामध्ये अगदी कमी कमी मेहनतीमध्ये कणिक रेडी होते. नाहीतर पुरणाच्या कणकीसाठी खूप चांगली चेंगरून चेंगरून मस्त अशी कणिक मळावी लागते, परंतु अशी भिजत ठेवल्यामुळे कणिक अगदी पटकन अशी रेडी होते. वरून तेल लावायचं कणकेला आणि चांगली अशी परत मळून घ्यायची. तेल लावल्यानंतर सगळं व्यवस्थित अशी मळून घ्यायची. झाली आपली पुरण आणि कणिक दोन्हीही रेडी झालेलं आहे. अगदी मऊसर कणिक पुरण दोन्ही रेडी झालेलं आहे. चला आता पोळ्या लाटायला सुरुवात करूयात. मी पोळपाटाला एक कॉटनचा पांढरा शुभ्र कपडा बांधून घेतलेला आहे. असाच कपडा बांधून घेतल्यामुळे पुरणपोळ्या अगदी पोळपाटाला चिकटल्या जात नाहीत, अगदी व्यवस्थित होतात. आपलं कणिक ही किती मऊसर आणि छान झालेली आहे ना. चला एक उंडा भरून दाखवते. उंडा थोडा खालच्या बाजूने मी पिठामध्ये बुडवून घेणार आहे आणि पिठाचा हात घेऊन अशी वाटी तयार करून घ्यायची. या पद्धतीची वाटी रेडी करून घेतली आणि भरपूर असं पुरण यामध्ये घालून घेणार आहे मी. आमच्याकडे छान अशा गोड लागतील, अतिशय गोड अशाही नाही, अगदी मीडियम गोड अशा पुरणाच्या पोळ्या लागतात. त्यामुळे या पद्धतीचा एक पुरणाचा गोळा घेतला मी आणि कणकीची अशी वाटी तयार करून घेतली आणि दाबून दाबून असं मस्त असं याला पुरण भरून घ्यायचं. एक्स्ट्राची जी कणिक आहे ती काढून गोळा मळून घ्यायचा आहे या पद्धतीने. आता आपला गोळा रेडी झालेला आहे. हलक्या हाताने आता पुरणाची पोळी आपण लाटून घेऊयात. या पद्धतीने अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायची. थोडा थोडा पिठाचा हात घेऊन छान अशी पोळी आपण लाटून घेऊयात. इथे मी चांगली अशी पोळी मस्त अशी लाटून घेतलेली आहे. अगदी पातळसर आणि काटोकाट पुरण भरलेली आपली पुरणपोळी लाटून झालेली आहे. तवा गरम करत ठेवला होता, तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि पुरणाची पोळी घालून घ्यायची. अगदी टम्म फुगली जाते. आता इथे मी पुरणाची पोळी घालून घेतलेली आहे. एका बाजूनी भाजल्यानंतर दुसऱ्या बाजूनी पलटी करून घ्यायची. ज्या बाजूनी पलटी करून घेतली त्या बाजूनी हलक्या हाताने उलटण्याने तेल लावून घेणार आहे मी. अगदी गवळ्या गवळ्या छान अशा पुरणपोळ्या भाजून घ्यायच्या. जास्त गॅस फास्ट करून भाजायच्या नाहीयेत. ते मी 4 ते 5 पुरणपोळ्या तुम्हाला भाजून दाखवते. अगदी छान अशा खरपूस भाजून रेडी झालेल्या आहेत. तयार झाली आपली सोनसळी मऊ तुपाळ पुरणपोळी. तिच्यावर सर्व करताना तूप ओतायला विसरायचं नाही बरं का. आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. बाय. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. स्वस्त खा आणि मस्त रहा. Like share subscribe.